वाव, खालून नदी, वरून गाडी जाते, तिकडे रोड आहे आणि सभोवताली डोंगर, मोठमोठाले डोंगर, हिरवी झाडी. खरंच कोकण म्हणजे स्वर्ग. खूप भारी वाटतंय. जसं आपल्या मुंबईकडे छान मस्त स्टेशन असतं तसं इकडं नसतं कोकणामध्ये. एकदम साधं सिंपल स्टेशन असतं. बघा, हे आहे संगमेश्वर रोड स्टेशन. स्टेशन सुद्धा एकदम डोंगरामध्ये आहे. इकडे भात शेती करतात आणि ही बघा खूप मोठी नदी आहे आणि बाजूलाच डोंगर. इथं आता खूप मोठा बोगदा लागलेला आहे. इतके बोगदे लागत आहेत की बाप रे बाप, आणि कितीतरी वेळ लागतो एक बोगदा पास करण्यासाठी. आणि आधी नाश्ता करायला आलेला आहोत सकाळी सकाळी. तर आज रविवार आहे आणि रविवारी इकडे बाजार असतो, तर आम्ही दोघं पण नाश्ता करून बाजार करायला जाणार. लाल माठ किती फ्रेश आहे, सगळे फळं आहे तिकडे. बराच मोठा बाजार भरतो. ते बेलाची पानं विकायला ठेवलेली आहेत. लिंबू आहेत भरपूर असे वाटे लावलेले. मोठा बाजार भरतो ना जीवा, इथून घ्यायचे पण
यांच्याकडे जाऊ.
जाऊ कुठं तरी. अरे जरा कांदे जरा नीट बघून ना घ्या ना, कांदे तर जुने सारखे दिसतात ते. तर आज दुसरा दिवस आहे सिंधुदुर्गमध्ये. तर आतमध्ये जो गड आहे तो बघण्याच्या अगोदर इथं समोरच असा बोर्ड लावलेला आहे आणि ह्याच्यावर सगळी माहिती लावलेली आहे, मॅप लावलेला आहे. आणि इकडं झाडी झाडी आहे, इकडं अशी मोठी भिंत आहे आणि ऑलरेडी एक म्हणजे एंट्री गेट सारखा आहे आणि हा अजून एक दुसरा एंट्री गेट. तर चला जाऊया आता आतमध्ये. वाव, सभोवताली मस्त हिरवीगार झाडी आहे. लोक येतात ना? हां, उन्हाळ्यात जास्त राहत असतील ना लोक, तेव्हा पाऊस पण नसतो ना उन्हाळ्यात तर. वाव, तो पिंपळाचं झाड किती मस्त आलेलं आहे त्या भिंतीवरच. हे भिंती वगैरे फार जुने असतील ना, म्हणून तर झाडं झालेत ना त्याला, भिंतीला सगळीकडे. हे बघा, किल्ला खरंच खूप जुना आहे. किल्ल्याच्या वरती म्हणजे ह्या भिंतीसारखं ना, त्याच्यावरती पण मोठाले मोठाले झाडं झालेले आहेत. आणि मुळं वगैरे बघून तर तुम्हाला पण वाटतच असेल. हे बघा कसं मूळ झालेलं आहे. इकडं आहे परत किती मोठी मोठी झाडं झालेली आहेत. आणि इकडे पण आहे एकदम खंडरसारखं. हे बघा. आता हे पण झाड किती मोठं झालेलं आहे. तिकडे असा किल्ला आहे आणि थोडंसं इकडे वरती आलं की समुद्र. भारी दिसतं ना. आणि इकडे नुसती झाडं आहेत. खूप छान हवा येते. संध्याकाळी माझी गाडी होती सावंतवाडीवरून, सावंतवाडी ते दादरपर्यंत. तर मला आता हे सोडायला चाललेत, मला सोडतील स्टेशनला. आणि आम्ही एकदम वेळेत पोचलेलो, कारण की गाडी पण एकदम वेळेतच सुटत असते. तर ही सावंतवाडीवरून गाडी होती तुतारी एक्सप्रेस, आणि दादरला सकाळी लवकर पोचते, म्हणजे मला घरी पण वेळेत पोचता येतं. तर त्या हिशोबाने ही गाडी केलेली आम्ही, म्हणजे गाडीचं तिकीट बुक केलेलं. आणि सकाळी दादरला आल्याच्यानंतर मग विरारपर्यंत मी लोकलने आलेली आणि त्याच्यानंतर परत एक दुसरी गाडी होती विरारवरून, तर ती पकडलेली. आणि मग डहाणूपर्यंत, मग डहाणूवरून मला आमच्या घरापर्यंत बस असते, तर मग बसने आलेली. तर प्रवास खूप छान झालेला आणि तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा. स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा.